यानंतरची बातमी अमरावतीमधून. अमरावतीच्या बोराट्याखेडा प- परिसरामधली शाळेची दुरावस्था आता पाहायला मिळते. जिल्हा परिषद शाळेची ही बिकट अवस्था झालेली आहे. एकाच वर्गात खोलीमध्ये पाच वर्गातील अडतीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पहिली ते पाचवी पर्यंत एकच शिक्षक आहे. शाळेची इमारत धोकादायक असल्यानं आता ब्लॅकबोर्ड सुद्धा खराब झाल्याचं चित्र आहे.
की ज्या ज्या गावात अजूनही शाळा ज्या आहेत त्या पडक्या आहेत. वर्ग पटसंख्या भरपूर आहे, परंतु वर्ग स जे खोल्या आहेत त्या अतिशय कमी आहेत, तोडक्या आहेत, बरेच दिवसाचे जीर्ण झालेले आहेत. या संबंध संदर्भात मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय सी ओ जिल्हा परिषद यांना पत्र वारंवार पत्रव्यवहार केला आहे. इथली वस्तुस्थिती त्यांच्या त्यांच्या नजरेत आणून दिलेली आहे.
इथे वर्गखोली जेव्हा जेव्हापासून हे रूम पडल्यामुळे इथं दुसऱ्या रूमची अपेक्षा होती लवकर बांधकाम होईल, मात्र ते बांधकाम जे आहे ते थोडं संथ गतीने चालू असल्यामुळे अजूनपर्यंत आमचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही. आम्हाला असं वाटते की हे लवकरात लवकर जर आमचं बांधकाम पूर्ण झालं तर आमचे दोन्ही रूममध्ये आम्ही वेगवेगळे विद्यार्थी बसून आमचं अध्यापन कार्य करणार आहोत.